नमस्कार, आपण माण तालुक्यातील रानन या गावी आलेलो आहोत आणि या ठिकाणी मुंबई येथे वास्तव्य केलेले तरुण राहुल सावंत यांनी गावी येऊन जी गावामध्ये त्यांनी दुग्ध व्यवसायामध्ये आपली करिअर आजमावलं, त्याविषयी आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत राहुल सावंत आहेत. पाहूया तर त्यांनी या दुग्ध व्यवसायामध्ये सुरुवात कशा पद्धतीने केली आणि कशा पद्धतीने त्यांनी या ठिकाणी आपला व्यवसाय गावी आल्यानंतर सुरुवात केला. चालतं, पाहूयात सावंत यांची प्रतिक्रिया.
नमस्कार. गावाशी नाळ जोडल्यामुळे आम्ही येणं जाणं गावी असायचं. दुग्ध व्यवसाय करायचा असं काय मनामध्ये नव्हतं, पण सुरुवातीला असं वाटलं की काहीतरी करावं, गावी आपले शेती आहे, जमीन आहे. आमचा जन्म मुंबईचाच असल्यामुळे जास्त काही इथला अनुभव नव्हता. पण कालांतराने असं होत गेलं की जशी जशी परिस्थिती बदलत गेली, तसं जसं दुधाच्या लोकांची मागणी वाढत गेली, जसे इथे आमचे एक फलटणचे रामराजे निंबाळकर यांची डेअरी आहे गोविंद, त्याचं दुधांचं संकलन ज्या प्रकारे वाढत गेलं त्यावेळेस मनात असं वाटलं कुठेतरी आपण पण ह्या व्यवसायामध्ये शिरावं, कुठेतरी प्रगती करावी, आपली खुंटलेली प्रगती जी आहे ती करावी, म्हणून या दूध व्यवसायामध्ये सुरुवात करायचं मी ठरवलं. आणि आता सध्या तरी आता मी 1-2 महिने झाले आमच्याकडे एक 5-6 कॅटल आम्ही वाढवलेले आहेत. आता सध्याला दिवसाला दूध जातं आमचं 60 लिटर दूध जातं आहे डेअरीला.
आपण जर पाहिलं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी या माण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दुष्काळ पसरला होता, दुष्काळ सावट होतं. गेले 3-4 वर्षापासून या तालुक्यामध्ये पाऊस नाही आहे, पाण्याची जेमतेम परिस्थिती आहे. तर या परिस्थितीवरती मात करताना आपल्याला कशा पद्धतीने संघर्ष करावा लागला किंवा जे आपले जनावरं आहेत, गाई आहेत, म्हशी आहेत, यांना आपण कशा प्रकारे खाद्याची उपलब्धता करून दिली?
दुष्काळ तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे माण तालुक्यात तर तो दरवर्षीचा ती परमेश्वराची देणंच आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. पण त्याच्यामध्ये यावर्षी तर दुष्काळ खूपच भीषण होता. त्यामध्ये आता आम्ही म्हटलं तर गाया तर वाढवावे तर आहेत कारण तो प्लॅनिंग तर माझा तर फुल अँड फायनल होताच. मग आता म्हटलं करायचं काय, तर मग आता बऱ्याच जणांनी सजेशन म्हणजे दिलं मला की असं कर तसं कर. तर मग मी त्याच्यात मग जेणेकरून असं मला वाटलं की बेस्ट काय राहील जेणेकरून थोडीशी पैशाची बाजू पण माझी सेफ राहील आणि बाकीच्या गोष्टी पण मला जोडता येतील. तर मग मी कुठून तरी थोडंफार हिरवा चारा घेतला, विकत घेतला, त्याची कुटी करून या बॅगा भरून ठेवलेल्या आहे तिथे तुम्ही बघू शकता. हे 14-14 बॅगा होत्या, आता त्याच्यातल्या कालांतराने कमी कमी होत आलेल्या आहेत आणि आता 10-12 राहिले आहेत. तर अशा प्रकारे आम्ही त्याचं नियोजन केलं आहे. आणि विहिरीला आमच्या आता पाणी 1-2 पाऊस झाल्यामुळे आता मागे आता मका केली आहे 15-16, 1-2 एकर 2 गुंठ 4-5 गुंठे मी मका केली आहे. आता मकाला अजून वेळ आहे. तर अशा प्रकारे आमचं थोडंफार कालांतराने आता चाललेलं आहे थोडंफार.
त्या पद्धतीने आता.
ओके, धन्यवाद. आपण दिलेली खूप माहिती, आपण दिलेली जी माहिती आहे ते खूप नवीन पिढीसाठी, नवीन तरुणांसाठी जे या व्यवसायामध्ये येऊ इच्छितात अशा तरुणांना प्रेरणादायी आहे. धन्यवाद, आपण आमच्या प्रीतिसंगम चॅनलशी संवाद साधला त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. प्रतिनिधी भारत तुपेसह कॅमेरामन सुरेश अवघडे, तालुका मान.